धानाचा कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान पिकाची शेती केली जाते खरीप हंगामाबरोबरच रब्बी हंगामात देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी धान पिकाची लागवड करत असतात मात्र महावितरणकडून फक्त आठ तास वीज पुरवठा देण्यात येत असल्याने अपुऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांचे रब्बी हंगाम संकटात आले आहे यासाठी मोरगाव अर्जुनी तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाच दिवस उपोषण केले होते त्यानंतर महावितरणने बारा तास विद्युत पुरवठा देण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले होते मात्र तरी देखील शेतकऱ्यांना बारा तास वीज पुरवठा न मिळाल्याने अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर रास्ता रोको आंदोलन केले गोंदिया जिल्हा हा प्रामुख्याने धान उत्पादक जिल्हा आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये दोन लाख हेक्टरच्या वर धान उत्पादन रब्बीमध्ये केला जातो आणि शेतकऱ्यांना रब्बी हंगा पिकासाठी लाय विद्युतची मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा असतो या यादी या गोंदिया जिल्ह्यामध्ये हा ज नागझिरा व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे आतापर्यंत सहा शेतकऱ्यांचा जीव गेलेला आहे तर या सहा शेतकऱ्यांच्या मनुष्यवधाचा गुन्हा हा ऊर्जा मंत्रावर लावण्यात यावा ही आमची एक मागणी आहे आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ज्या वेळेस आंदोलन करतो ज्यावेळेस ही मागणी घेऊन गेलो माननीय आदरणीय जयंत पाटील साहेबांनी याला अधिवेशनामध्ये धरून लावलं आणि मुख्य उपमुख्यमंत्री असलेले ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा देऊ आता त्यांची त्यांना विसर पडलेली आहे आणि एक हजार किलो मेगावॅट महाराष्ट्राची विद्युत हे गुजरातला विकत आहेत आणि इथल्या शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत आणि आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी लढणारे नेतृत्व आहोत असे तर स्वतःला सांगतात आणि शेतकऱ्याच्या भरोस्यावर निवडून जातात आणि आज गरज शेतकऱ्यांना बारा तास विद्युतची आहेत तर कोणीही बोलायला तयार नाही आहे आणि याचे आजी माझे लोकप्रतिनिधी घरामध्ये बसून आहेत दिवसा लाईट पाहिजे आणि आणि आपले मागणी तीच आहे की दिवसाना बारा तास शेतकऱ्यांना विद्युत मिळाली पाहिजे एवढंच नाही बारा तास त्यांनी चार दिवस केला तर शेतकऱ्यांनी बारा तास त्यांनी चार दिवस दिला तर घरगुती लाईटलासुद्धा त्यांनी लोडशेडिंग लावली अजूनपर्यंत लोडशेडिंग कमी केलेली नाही चार तास घरगुती लाईटला लोडशेडिंग आहे तर मग बारा तास त्यांना विद्युत द्यायला काय हरकत आहे तुम्ही बाहेर राज्यात विद्युत विकू शकता आणि इथल्या सर इथल्या शेतकऱ्यांना विद्युत देऊ शकत नाही तर हे शेतकरी विरोधी सरकार आहे हे फक्त उद्योगपत्यांचे सरकार आहे ते उद्योगधंदावाल्यांना तुम्ही चोवीस तास विद्युत देता आणि इथला जगाचा म्हणणार म्हणणाऱ्या शेतकऱ्यांना बारा तास विद्युत देता हा एवढा मोठा अन्याय शेतकऱ्यावरून तुम्ही करत आहात आणि स्वतःला शेतकऱ्यांचे कैवारी समजणाऱ्या लोकांना येणाऱ्या दिवसात हे शेतकरी त्यांना त्यांची जागा दिकव दाखवतील आणि चार दिवसामध्ये यांनी बारा तास विद्युत केली नाही तर नॅशनल हायवेवरती जीव जरी गेला तरी हायवे रोखण्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो